नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक खास पौष्टिक कोशिंबिरीची रेसिपी घेऊन आली आहे. चवळीची कोशिंबीर ही खूप पौष्टिक आहे. तुम्ही कोशिंबीर जेवणासोबत किंवा नुसतीसुद्धा खाऊ शकता. यासाठी भिजवून घेतलेली चवळी उकडून घेतलेली आहे, मी शिजवून घेतली. ही चवळी एका भांड्यामध्ये काढून घेऊ. यामध्ये एक गाजर, कांदा, लेट्यूस, पालक, टोमॅटो चिरून घेतले आहे. चवळीमध्ये गाजर, कांदा, लेट्यूस आणि पालक घातला. टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, अर्धा निंबाचा रस, चवीनुसार मीठ. यासाठी फोडणी करू. 1 चमचा तेलात मोहरी, मोहरी तडतडली की जिरे घालायचे, कढीपत्ता, हिंग, 1 चमचा तीळ, थोडीशी कोथिंबीर, आवडीनुसार तिखट. ही चुरचुरीत फोडणी आपण कोशिंबिरीवर घालायची. अर्धा चमचा साखर. तर मंडळी, सगळे साहित्य आपण मिक्स करून घेऊ. ही होती आपली पौष्टिक अशी कोशिंबीर. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम पौष्टिक आहे ही. तुम्ही जेवणासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही नुसती जरी खाल्ली तरीही शरीरासाठी खूप छान आहे. डिस्क्रिप्शन नक्की.